तर विरोधकांनी कुणाल कामराचे Sanjay Raut यांच्यासोबतचे फोटो दाखवल्यानंतर Sanjay Raut यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. Sanjay Raut यांची कुणाल कामराबाबतची प्रतिक्रियाही आपण पाहूया. कुणाल कामरासोबतचे माझे फोटो आहेत असं त्यांनी कबूल केलेलं आहे, माझे संबंध आहेत असं त्यांनी म्हटलंय. मी अनेकदा त्याच्या शोसाठी गेल्याचं Sanjay Raut यांनी मान्य केलेलं आहे. मात्र कुणालवर कायदेशीर कारवाई केली पाहिजे होती, अशी गुंडगिरी करणं हे चुकीचं आहे असं मत राऊतांनी मांडलंय. आणि इतकंच नाही तर कुणाल कामरानं काहीही चुकीचं केलेलं नसल्याचं राऊतांनी म्हटलंय. शोच्या सेटची तोडफोड करणं म्हणजे गुंड प्रवृत्ती असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
कुणाल अं, जे कामरा जो आहे त्याच्या सोबतचे फोटो काल विरोधकांनी दाखवले होते राहुल गांधी आणि आपल्या सोबतचे.
कोणाचे माझे? हो आहेत ना, मी काय नाकारतो काय?
हो, आपल्याच महा.
मी जातो अशा शोना, मी अभिव्यक्ती स्वतः माझ्यावर टीका करतात ना हे लोक सगळे, मी तीही सहन करतो. त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही, त्याचा आणि माझा डी एन ए सारखा आहे. हां, असे अनेक लोक आहेत जे लढणारे लोक आहेत, झुकणार नाहीत. माझंही तेच म्हणणं आहे, कायदेशीर कारवाई केली पाहिजे तुम्ही. जर Kunal Kamra हा चुकला आहे, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका मांडली आहे जी कायद्याच्या चौकटीत बसत नाही, त्याच्यावर तुम्ही कायद्यानं कारवाई करा, त्याला अटक करा. तुम्ही त्याला अटकही करू शकता, तो कायदेशीर लढाई लढेल. तुम्ही गुंडगिरी करताय की ती जी वास्तू आहे त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर काम केलेलं आहे, हे तुम्हाला काल समजलं? तरुण कलाकारांचं एक व्यासपीठ तुम्ही तोडलं, लक्षात घ्या. तुम्ही कुणाल कामरावरती कायदेशीर कारवाई करू शकत होता, काहीच हरकत नव्हती करायला. पण यालाच औरंगजेबाची वृत्ती म्हणतात. औरंगजेबानं मंदिरं तोडली, तुम्ही लोकशाहीचं मंदिर तोडलं काल. आणि जर तुम्हाला अनधिकृत बांधकामं तोडायची असतील तर बुलडोझर मलबार हिलला फिरवा. सर्व मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये शंभर टक्के बेकायदेशीर कामं, एक्सटेन्शनची कामं झालेली आहेत.